गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. या मैदानातला पहिला सेमीवाळा. पहिल्या सेमीत एकूण नऊ गाड्या आणि नऊ गाड्याचा महासंग्राम चालू आला. कोण होतोय फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याल पक्षा पळतोय, पड्याल तेजा पळतोय आणि इकडे आड्याल. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
या ठिकाणी
या मैदानातला सेमी फायनल दोन पळतोय आणि दोन मध्ये सुद्धा नऊ गाड्या. अतिशय सुंदर आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
आपलं या ठिकाणी स्क्रीनशॉट आलेला आहे.
सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीनचा महासंग्राम चालू आला. तिसरा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? तिसरा गुलालाचा मानकरी कोण ठरतोय? लढत आहे. ड्रायव्हर बरोबर बैला बरोबर बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणा लागला. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला, दोन गाड्या सुपर फास्ट बाहेर गेल्या आणि इकडे पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? चौथा चेहरा, चौथा चेहरा नक्की कुणाचा? अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमी फायनल गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला, एक गाडी बाद झाली. सात गाड्या पाहतात आणि सात गाड्याचा महासंग्राम चालू आहे. कोण होतोय फायनलला पात्र? कारण हे बैलगाडीचं क्षेत्र आहे, इथं काय पण घडू शकतो आणि घडलो. ज्या ज्यांच्या धावणीला एक दोन बैल आहेत त्यांना जाऊन घरी विचारा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी फायनल साठी पात्र? सहावा मानकरी. आड्याल बाबे आहे, पड्याल विमान आहे, तिकडे पड्याल. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला डबल टाप. गाड्या सुटल्या. या मैदानातला शेवटचा सेमी सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू झाली. कोण होतोय फायनल साठी पात्र? बघा कशी लढत आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? आड्याल पक्ष आणि पड्याल बलमा, आड्याल पक्ष आणि पड्याल बलमा, पक्षा की बलमा, पक्षा की बलमा.